सलसळत असे.
तुला काय करायचंय? मी बिजलीसारखी सळसळत जाईन, नाहीतर नागिणीसारखी वळवळत जाईन. तुला काय करायचं त्याच्याशी?
तिच्या आईला हिची किरकिरच चालू झालं. जवळ आलो की हिची भांडणं चालू.
महिनाभर त्रास होता महिनाभर.
आता दिवस आले जगाजगीचे. त्या मोगलांनी ती नुसती धुडगूस घातले, चारी बाजूला नुसती धुडगूस घातले बघ.
आता लावणी घ्या, बस झालं.
त्या त्या व्यंकोजी वाघाचं होय. अशी एकटी दुकटी कुठेतरी फिरायला आलीस तर काय करायचं सांग बघू.
नुसती येऊन का म्हणताय बघ.
म्हणून तुझ्या मागा मागू आपला निघालो.
काय रे, तुझी अक्कल अगदी घोड्याच्या पुढे धावते. काही नको माझ्या मागून यायला. प्रत्येक येणाऱ्या संकटाला तोंड द्यायला माझी मी समर्थ आहे, समजलं?
किती जणांना तोंड झालं? हा
अगं असं किती जणांना तू संकटला सामोर जाशील?
काय म्हणलास?
हो.
मी म्हणतो तू एकट्याला कदाचित भागवशील आणि चार जण येले तर,
दूर दूर दूर.
हा, त्यांचा आहे का थर्मास?
चार जण येले तर झाला का नाही इथं घोटाळा?
हा, ओके.
गावा तरी
तो आणि याला जवळ
आम्ही त्या नायकांना सोडवताना त्या दिशेनं त्या डरपोकांना आम्ही फसवलं. तो तुझ्या मागे आलाय अशी तलवार काढून, आणि जर त्या तलवारीच्या धारेस लालीस तर तुझं मुंडकं उडून टाकील तो,
हो, बरोबर आहे.
ए बास कर, चले चल चल फेकू, चल खा ठटा सावंती गड्डा.
माहितीये का?
अरे चल, काय सांगतोस? अरे मान्यांची मैना म्हणतात मला. अरे असे कितीतरी डरपोक खान आलेत आणि गेलेत. आणि हे बघ, त्या डरपोक खानची दाढी एका कचक्यात उपटून त्याच्याच हातावर ठेवीन, समजलं ना? मान्यांची मैना म्हणतात मला, हा सांगून ठेवते तुला.
महिने महिने महिने
अगं अगं हे महिने काय सांगतो ते जरा छान डोक्याने जरा ऐकून घे.
सांग तरी,
काय सुद्धा विचार नकोस.
काही विचारू नकोस.
चल हो बाजूला.
तुझं काही ऐकायचं नाही मला, समजलं?
चंद्रा लावकी
तुझं तुझं चंद्रा तुझं
अगं पण एवढी घा तू काय.
गाणं बिणं गाणं आता बंद, गाणं नाही.
अगं बाई मग एवढी घाई कशाला?
हम्म.
चल की जरा जाऊन तिथे बसूया,
कशाला?
गुल्लू गुल्लू बोलत ग.
ऐकलाय माझा कंटेंट गुल्लू गुल्लू बोलायला. अरे गुल्लू गुल्लू बोलायला मला नाही वेळ. तुला नाही काम धंदा, तू आहेस रिकाम टेकडा. मला माईंदाळ काम पडली आहेत, समजलं?
अरे वा तुझी.
अरे वा तुझी
हे बी गाणं कट केलं बघा.
बाई, तू अगदी कामवाली दिसतीस बघ.
काय म्हणलास? तोंड सांभाळून बोला.
या पुढे माझ्या वाटेला आलीस ना तसं काय बी नाही.
उगीच हात वाऱ्या करू नकोस. हा,
का?
हा, तुला बरं आहे की?
तुझ्या हातातल्या बांगड्या बसतात बा, बांगड्या.
बाजूला बांगड्या हातातल्या, तुला काय करायचंय?
अगं बाईल माणूस तू, बाईल माणूस.
तू बाप्यासमोर का उगीच ठुमकी वाजवते?
आणि बाप्यासमोर उगीच हुशारकी दाखवतीस वय.
माहितीये मोठा बाप्या माणूस आहेस ते, ठाऊक काय बाप्या माणूस.
शेवटी बाप्या तो बाप्याच ना, आणि बाई ती बाईच.
म्हणून बाप्या माणसाने बाई माणसासमोर एवढी फुशारकी मारू नये, बाईची बरोबरी करू नये पुरुष माणसांनी. कळलं ना तुला?
तू आता सरळ माझी वाट सोड.
कारण बाई माणसाची बरोबरी करू नये म्हणून तुझ्या सोडल्या.
अगं महिने माझं ऐक.
बोल,
अगं प्रिये सखे प्राण नाते सहचारणे जीवाची जोडीदारने
प्राण नाते.
आणि एक राहिली.
लाडके ताई महामाई, यापुढे नाही का बोलणार मी?
यापुढे तुला धीर धरवत नाही का? पोपट पोपटराव,
नाही नाही ग मला धीर धरवत
पायात पैंजण नाही वाटत.
पोपटराव, सख्या, प्रिया, जीवलगा, माझ्या काळजाच्या तुकड्या, माझ्याशिवाय तुला धीर धरवत नाही ना? नाही ना धरवत? मग एक काम कर, असा सरळ चालत जा त्या टकमक टोकावर आणि तिथून खाली उडी मार आणि
नाही.
अरे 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 अरे.
जीव दे. अरे मला तुझ्या वाचून करमत नाही. अरे हात पहिल्या.
महिने मी एवढा तुझ्या वीरानं व्याकुळ झालो.
महिने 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 तुला
कट. मी एवढा तुझ्या
महिने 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 तुझ्या विरार मी एवढा व्याकुळ झालोय की काय सांगूच नको.
हा
तुला माझी दया येत नाही.
कधी तरी सुद्धा माझी तुला दया येते काय?
नाही तुझी दया येत मला.
माझ्या बरोबर लग्न नाही केलीस ना तर मी जीव देईन.
असं मग दे की जीव, कशा पायी राहिलायस?
मग निश्चय ठरला. या
कुठे जीव देणार.
यापुढे
या पुढे हे प्रेम प्रेम काय नको, आता फक्त मी जीव देणार.
निघालास जीव द्यायला निघालास?
निघालोय. बोल. आम्ही जातो आमच्या गावा, माझा निरोप आवा.
पोपटराव, पोपटराव थांबा.
हवा, अरे हवा नाही घ्यावा.
अहो थांबा ना. अहो कुठे निघालात? जाऊ नका ना असे मला सोडून.
हा
अहो पोपटराव, रुसलात की काय माझ्यावर? अहो गंमत केली तुमची. बघा बघा, नसलेल्या नाकट्या नाकावर किती राग आलाय ते.
पोपट आहे तो.
पोपटराव, अहो ऐका ना. अहो स्वराज्याची स्थापना करताना आपल्या शिवरायांना किती किती काळ सोसावा लागला. मग त्यासाठी आपल्याला अनेक सोंग घेऊन हे असं जर शिवशाहीमध्ये सहभागी होता आलं तर यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? हे पहा, उगाच रागावू नका, नाहीतर रडेन हा मी. नका ना जाऊ मला सोडून. सांगितलं ना, नका ना जाऊ मला सोडून. पोपटराव थांबा ना. पोपटराव नका ना जाऊ मला सोडून. अहो वाटल्यास आपण थोड्याच दिवसात लगीन करू, मग तर झालं की नाही?
मग ठीक आहे.
मग मी रडेन हा, तुम्ही जर मला सोडून गेलात तर.
नाही नाही जाणार, याच्यानंतर तुला सोडून जाणार नाही. आम्ही लगीन करू.
तुम्ही सोडून जाणार नाही तर मी रडणार सुद्धा नाही. मग तर झालं ना. बघा बघा, आमची पोपट मैनेची जोडी किती लोकांच्या डोळ्यात खुपते ते. अगं बाई, अगं बाई, तो पहा, हा वासुदेव इकडेच येतोय.
चल म्हण.
वासुदेव, हा काय वासुदेव आलाच की.
दान पावन बाबा दान पावन, उजळून आलं आभाळ माझ्या दारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संग ईर्ष्या करतो अंधार अंधार, उजेड ताला गिळतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई धरती आभारी, आणि गाव जागवित आली वासुदेवाची वारी, गाव जागवित आली वासुदेवाची वारी, गाव जागवित आली वासुदेवाची वारी, गाव जागवित आली वासुदेवाची वारी.
थांब रे महिने, थांब.
पाहिलं काय म्हणतो तो वासुदेव? अरे तो म्हणतो घडलेलंही सांगणार आणि घडणारही सांगणार. ऐकलंस का तू आता?
ऐकलं ऐकलं, तो घडलेलं बी सांगतोय आणि न घडणार बी सांगतोय.
हो ना. अरे मग एक काम कर ना, त्याच्याजवळ जा आणि आपल्याबद्दल विचार ना त्याला. जा जा लवकर, आता परत विचारायला येऊ नकोस काय सांगू म्हणून. अरे काय म्हणून काय विचारतोस? तुझ्या मनाला येईल ते विचार त्याला.
वासुदेवराव, आम्ही कोण आहे?
तू आहे पोपट, ती तुझी मैना. पण लवकर लगीन होत नाही म्हणून तुमच्या जीवाची झाली आहे दैना.
मैना.
अगं मैना, ह्यांनी तर सगळं खरं खरं सांगितलं की पुढचं बी बरोबर सांगितलं आणि मागचं बी बरोबर सांगितलं. अरे खरोखर परमदेवाचा बाप आहे.
असं? बरं बरं. मग अहो महाराज, यंदा आम्ही लगीन करायचं म्हणतो तेव्हा.
तेव्हा वर्षा वर्षाला तुमच्या घरात पाळणा आणणार बघा. बारा पोरं तेरा पोरी मिळून पंचवीस पोरवाड्यात तुमच्या घरात गुन्हा गोविंदाने नांदणार.
अरे बाबा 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 बाबा, मेलो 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 मेलो. अगं हे महिने बारा आली तेरा झाली पंचवीस.
ओ पोपटराव,
तू बी मेलीस, मी बी मेलो. अरे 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 अरे.
अहो पोपटराव उठा उठा. अहो काहीतरी सांगून पोट भरायचा धंदा आहे त्यांचा, याचं काय एवढं मनावर घेताय? चला आपल्याला लई कामं पडली आहेत, चला बघू, चला.
पोपट मैना,
नाईक, तुम्ही आम्ही दोघं बी चकितच झालो की कमाल आहे तुमची.
या सोंगामुळं आज बरीच माहिती गोळा केली. त्या व्यंकोजी वाघाच्या गुहेत सुद्धा माहिती घेतली आम्ही. चला पुढं आता रोहिलेचा रस्ता करूया.